नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. पटापट लाईव्हला जॉईन हो मित्रांनो. लाईव्हला जॉईन हो मित्रांनो पटापट. लाईव्ह येण्याचं कारण आहे की आपलं चॅनल ग्रो करणं करण्याला मदत होईल. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्हला जॉईन व्हा पटापट. सकाळ सकाळ. जय भीम, नमो बुद्धाय. स्टँड बघा आपला. ह्या स्टँडवरती आपण व्हिडिओ काढतो, बघून घ्या. त्याचा लाईट ऑफ करतोय मी, लाईट नाही वापरत मी. जय भीम. जॉईन हो फटाफट, जॉईन जॉईन. सपोर्ट राहतो मित्रांनो तुमचा. सपोर्ट असल्यानंतर काही पण होतं. लाईव्हला जॉईन अजून कोणी आलं नाही. लाईव्हला या मित्रांनो, लाईव्हला रोज येणार आहे आपण. आज दोन तीन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. किती नान दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटोन. व्हिडिओ पोस्ट केलेला आहे.
दिसत या शोभून बाबासाहेबांच्या फोटोन. चला बाय बाय मित्रांनो, भेटू उद्या.